हे पहा, मी लातूरहून वापस येतानाचा हा व्हिडिओ आहे यूट्यूब फॅमिली. दिवाळीला गेल्यानंतर माहेरून वापस येताना व्हिडिओ शूट केलेला आहे. प्रत्येक स्त्रीला माहेरून येताना रडायला खूप येतं, कारण की चार दिवस आपण माहेरी जातो तर चार दिवस कसे गेले ते कळतसुद्धा नाही. सर्वांच्या गाठी भेटी सणावारालाच होत असतात, त्याकरिता सर्वजण सणावाराला सर्व मिळून येतात. काकाच्या मुली, काकाचे मुलं, मामाच्या मुली, मामाचे लेकरं सर्व, आजी आजोबा, काका मावशी, चुलत्या चुलते सर्वजण एकत्र येतात. कसे सण साजरा झाला ते समजले सुद्धा समजलं सुद्धा जात नाही आणि वेळ कसा गेला ते कळत सुद्धा नाही. पट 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 आपला वेळ जात असतो. सर्वजण एकत्र आल्यानंतर सर्वांना म्हणजे खूप लेकरांना सुद्धा उत्सुकता म्हणजे इच्छा म्हणजे उत्सुकता येत असते. म्हणजे ही काकाची मुलगी आहे, म्हणजे ह्या मामाची मुलगी आहे, हे माझ्या आत्याचा मुलगा आहे. सर्वांना असं म्हणजे खूप छान वाटतं. मज्जा मज्जा मौज मज्जा सर्वांना करायला छान वाटल्या जातो. आणि सणावारालाच आपण सर्वजण एकत्र येत असतो, सर्वांच्या गाठी भेटी पडतात. मी पण लातूरला आलेले होते. लातूरला आले, लाडझरीला, लाडझरी आजोळ आहे, लाडझरीला पण आलेली होते. नागझरी माहेर आहे, लातूर माहेर आहे, ह्या दोन्ही ठिकाणी आले. अहमदपूरमध्ये माझी ताई आहे. ह्या सर्व ठिकाणी जाऊन सर्वांना भेट घेऊन सणावाराला एकत्र येऊन खूप मज्जा छान वाटलं. डबल मग हे आपल्या परतीचा प्रवास चालू झाला, कारण वापस यायचं होतं. खूप रडायला येत होतं, पण तसंच सहन केलं रडणं आणि वापस यायला चालू केलं. त्यावेळेस मन उदास असतानाचा हा व्हिडिओ आहे. तुमची पण दिवाळी कशी गेली कशी नाही नक्कीच मला सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत जा नवीन असाल तर यूट्यूब फॅमिली, कारण तुमची सपोर्ट ग सपोर्टची गरज आहे. पटपट पटपट सपोर्ट करत जा.
तुमची दिवाळी कशी गेली कशी नाही ते पण नक्की सांगा. खूप मज्जेमध्ये आमची पण दिवाळी गेलेली आहे. सर्वांच्या गाठी भेटी सर्व म्हणजे काही अशी झाली. आणि आपण भाऊबीजचा पण व्हिडिओ टाकलेला आहे, ते भाऊबीजचा पण तुम्ही व्हिडिओ पहा. आणि शिवम सर्वज्ञ परी माझ्या भावाची मुलगी यांची पण मी म्हणजे मस्तपैकी भाऊबीज साजरी झालेली आहे, त्यांचा व्हिडिओ टाकलेला आहे. थोडासा आमच्या घराजवळ मंदिराचा आवाज येत आहे, त्याचा आवाज आहे यूट्यूब फॅमिली. हे पा, हे लागली होती आपली मस्तपैकी अहमदपूर सिटी. अहमदपूर सिटीमधूनच मग शूट केला. लातूरमधून गाड्याची गर्दी असताना त्या टाईमला शूट केलेला नाही. अहमदपूरमध्ये आल्यानंतर हे घेतलेला आहे आपण शूट करून. पहा कसे आहे हे आपले अहमदपूर सिटी. जे कोणी अहमदपूरमधून असाल त्यांनी पण नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओला सपोर्ट करत जा. आणि नक्की सांगा तुमची दिवाळी कशी गेली कशी नाही. आमची खूप छान मस्तपैकी मज्जेत गेलेली आहे. आणि जास्तीत जास्त आपला व्हिडिओ शेअर करा, होता होईल तेवढे जास्त. पहा, हे महात्मा फुले कॉलेज आहे आपल्या अहमदपूरचं. खूप मोठं कॉलेज आहे हे. इकडच्या साईडचा ग्राउंड आहे हे महात्मा फुलेच्या कॉलेजचं. पाहू शकता हे अहमदपूर सिटी. हे हॉस्टेल आहे महात्मा फुलेच्या कॉलेजचंच मुलीसाठी. नक्की सांगा मला तुम्हाला तुमची दिवाळी कशी गेली कशी नाही. आमची तर खूप छानपैकी मस्तपैकी मजेत गेली. चार दिवस माहेरला जाऊ म्हणजे कसे गेले ते कळलेसुद्धा नाहीत सर्वांमध्ये. आणि तुमची कशी गेली कशी नाही मला नक्की सांगा. चला मग आपल्या चॅनलला पटपट सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. चला मग बाय, भेटूत अशाच नवीन एखाद्या ब्लॉगमध्ये उद्याच्याला.